दादा, काय सांगाल, कशा प्रकारे पावसामध्ये वातावरण असतं आणि पर्यटन क्षेत्र असतं?
या वर्षी पाऊस लेट चालू झाला आणि पाऊस चालू झाल्यानंतर जुलैचा जो पाऊस असतो इथं भरपूर राहतोय आणि या भुशी डॅमच्या प्रकरणामुळे आमच्याकडे इथे कलेक्टरने बंद केल्यामुळे आमच्या व्यवसायावरती जरा परिणाम झालेला आहे. पर्यटक येतात पण पर्यटकावरती बंदी असल्यामुळे पर्यटक म्हणजे खुश होऊन निराश होऊन जातात. इथे खूप त्यांना एवढं लांबून आल्यानंतर त्यांना फिरायला भेटत नाही, एन्जॉय करायला भेटत नाही, त्याच्यासाठी पब्लिक जरा नाराज होऊन जाते.
काय सांगाल एकंदरीत इकडचा विकास कामाबद्दल काय वाटतं की कशा प्रकारे विकास झालाय का? कारण एक पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी मानलं जातं. कशा प्रकारे वैशाखिरे गाव असेल किंवा एकंदरीत इथे मुरबाड तालुका असेल, विकासाबद्दल काय वाटतं?
या माळशेज पर्यटन ठिकाणी माळशेज घाटामध्ये विकास खूप झालेला आहे. चांगले स्पॉट बनवण्यात आलेले, पूर्ण डोंगराला जाळी लावण्यात आलेली आहे आणि विकासाबाबतीत एकदम चांगलं काम झालेलं आहे. पण या रस्त्याच्या अभावी जरासा घाटाला प्रॉब्लेम झालेला आहे.
आमदार कोण आहेत इकडचे?
आमच्या मुरबाडचे आमदार किसन कथोरे साहेब आहेत.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, काम चांगलं आहे त्यांचं, नाही, चांगलं काम आहे एकदम.
अजून काय अपेक्षा आहे एक मुरबाडकर म्हणून?
नाही, एक मुरबाडकर म्हणून अशी अपेक्षा आहे की एक रस्ता आहे ना चांगला व्हावा आणि प्रवास लोकांना चांगला होऊन जावा, असं ही अपेक्षा आहे फक्त.
माळशेज घाटामध्ये आता जगातली सगळ्यात मोठी विविंग गॅलरी होणार आहे. यातून इकडच्या स्थानिकांना देखील रोजगार मिळणार आहे आणि जे व्यवसाय करतायत त्यांना देखील एक चांगला रोजगार भेटणार आहे. कशा प्रकारे स्वागत कराल आमदारांच्या या नवीन संकल्पनेचं?
नाही, आमदारांचं आम्ही स्वागतच करू ना. आमच्या पर्यटनाचं इथे वाढल्यानंतर आमचा धंदा व्यवसाय पण जोरात चालणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला पण रोजगार वाढणार आहे. त्याच्यामुळे आम्ही या पर्यटनामध्ये अजून एक काचेची गॅलरी वाढल्यानंतर आम्ही त्यांचं चांगलं स्वागत करणार आहे.
भविष्यामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण आवडेल?
भविष्यामध्ये आम्हाला कथोरे साहेब म्हणून आवडतील.
सर, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात, परिचय द्या आपला आणि माळशेज घाटला फिरायला येण्यामागचं नेमकं कारण काय?
आम्ही डोंबिवलीत बिझनेस करतो. आमचं गाव इकडं आंबेगाव तालुक्यात कुरवंडी आहे आणि या घाटाने आमचं जाणं येणं वर्षातनं 4-5 वेळा होतं. आहे रोड चांगला आहे, चांगला आहे, सगळे चांगले, पण पावसामध्ये जरा त्रास होतो, इथं खड्डे पडतात. आहे रस्त्याची कामं पण चालू आहे. इकडले आमदार किसन कासार यांनी चांगले इकडले पॉईंट बनवले, चांगला इथं माळशेज घाटाचा चांगला विकास केलेला आहे. आता थोडा इथं जे आता जे खड्डे आहे, ते हा रोड माळशेज घाट पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटने बनवला पाहिजे. आणि खाली पण मध्ये रोडचं काम चालू आहे, जिथं काय जिथं छोट्या छोट्या मोऱ्या आहेत त्या मोठ्या मोऱ्या केल्या पाहिजे. जे काय छोटे छोटे स्पॉट आहे ते मोठे गेले पाहिजे. अजून डेव्हलपमेंट करायला भरपूर चान्स आहे माळशेज घाटामध्ये. पर्यटन
महाराष्ट्रातल्या महत्वाच्या घाटांपैकी एक माळशेज घाट मानला जातो.
हो.
अहमदनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कनेक्टिव्हिटी याची महत्वाची असते.
हो.
काय नेमकी विकास व्हायला पाहिजे किंवा काय अजून अपेक्षित आहे एक प्रवासी म्हणून जेव्हा तुम्ही इकडनं प्रवास करता तेव्हा?
हा, इकडं आम्ही या घाटाने जाताना येताना माळशेज घाटाचं खूप सौंदर्य चांगलं आहे. पावसामध्ये तर खूपच सौंदर्य चांगलं आहे.
फिरायला येतात ना लोक, म्हणजे सुधारणा व्यवस्थित
हा. हा, आणि घाट मोठा झाला पाहिजे, रुंद झाला पाहिजे, सिमेंट कॉन्क्रीट झाला पाहिजे, लोकांना सुविधा दिल्या पाहिजे, राहण्याच्या सगळ्या सुख सुविधा, हॉटेल चांगली झाली पाहिजे, त्या सुख सुविधा इथं दिल्या पाहिजे. आहे तसं सरकारचे प्रयत्न चालू आहे आणि तसं होत पण आहे, चालू आहे, कामं चालू आहे रोडची, नाही असं नाही.
मुरबाड विधानसभेचे आमदार जे आहेत किसन कथोरे यांनी नुकतीच एक घोषणा केली की माळशेज घाटामध्ये जगातली सगळ्यात मोठी विविंग आर्ट गॅलरी जी आहे ती नागरिकांसाठी येणाऱ्या काळामध्ये ओपन होणार आहे. आणि त्यामधून जर आपण पाहिलं तर स्थानिकांचे जे रोजगारीचे प्रश्न असणार आहे, पर्यटन क्षेत्र झाल्यामुळे ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होणार आहे. कशा प्रकारे या निर्णयाचं आपण स्वागत कराल?
हा जो काही निर्णय घेतला आहे इथं आता किसन कथोरे साहेबांनी, इथं पर्यटनासाठी चालना देणार आहे आणि इथले जे आदिवासी बांधव आहे त्यांना रोजगार पण भेटन आणि इथं पर्यटन केंद्र चांगलं विकसित होईल आणि <clears throat> जगातलं चांगलं केंद्र होतंय, तर त्याचं आम्ही स्वागत करतो.
शेवटचा प्रश्न, आता विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, काय वाटतं आमदार किसन कथोरे पुन्हा एकदा संधी मिळाली पाहिजे?
हा, किसन कथोरे चांगली व्यक्ती आहे आणि त्यांना संधी भेटली पाहिजे आणि ते निश्चित विजयी होतील.
पावसाळ्याचे लोक खूप इथं लांबून लांबून फिरायला येतात, म्हणजे या सुविधा मध्ये मध्ये अशी बाथरूमची वगैरे सोय म्हणजे केली पाहिजे लोकांना, म्हणजे अशी दुरावस्था म्हणजे काय झाली नाही पाहिजे लोकांची.